ह्या बघा मंडळी, इथे बैलबंड्या बसलेल्या आहे. याला एकही बैल नाही आहे आणि ह्या बिना बैलाने ह्या बंड्या चालणार आहेत. हे बघा, हे बाबा आहेत, हे बिना बैलाने बंड्या चालवणार आहेत.
तर हे बघा मंडळी, आम्ही आलेलो आहोत ह्या आईच्या घरी आणि आई आता सांगणार आहे आपल्याला ज्या बिना बैलाच्या बंड्या चालतात त्या कशा चालतात, किती वर्षापासून चालतात, तर त्या आपल्याला माहिती देणार आहे. आई, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव नीरू चोखांद्रे.
चोखांद्रे. किती वर्षापासून चालतात ह्या बैलबंड्या?
माझं 78 मध्ये लग्न झालं. मी 78 पासूनच हे पाहून राहिली आहे.
अच्छा.
त्याच्या अगोदरपासून लोक म्हणतात की त्याच्या अगोदरपासून ते चालत होत्या बा.
हा हा हा. किती वर्ष झाले तरी अंदाजे?
आता मला तर माझ्या आता 78 पासूनच आता एवढे वर्ष तू पहा आता किती झाले तर.
अच्छा अच्छा, म्हणजे चालतच आहे ह्या बिना बैलाच्या बंड्या.
बिना बंड्या हो.
अच्छा अच्छा, बैल वगैरे काही राहत नाही त्यांना.
काहीच नाही राहत. आता तर कमी आहात बंड्या, पहिले 7-7 बंड्या राहत.
अच्छा अच्छा. आता किती बंड्या चालतात?
आता आता हे लोकांनी वावरं विकले ते 5-5च बंड्या राहतात, जास्त नाही राहत.
अच्छा, 5 बंड्या चालतात का?
हा.
तरी 78 पासून म्हटलं तरी आता झाले आपल्याला 50-60 वर्ष झाले. 50-60 वर्ष आधीपासून ह्या बंड्या चालतात का?
चालतं.
अच्छा अच्छा अच्छा. मग हा श्रद्धेचा विषय आहे की काही आहे?
नाही, ह्या श्रद्धाच आहे असा देवाची.
श्रद्धाच आहे देवाची. आणि मंदिर कशाचं आहे तिथे?
त्याचंच आहे ते सोनबादेव म्हणून निशाणी तसं त्याचंच त्याच देवाचं मंदिर आहे ते.
अच्छा अच्छा अच्छा. चला, हे बघा, आईने सांगितलं इथे 50-60 वर्ष आधीपासूनच हे मंदिर आहे आणि इथून बंड्या चालतात म्हणून. आणि ह्या आई हे बघा पाहायला आल्या. आई, कुठे राहता तुम्ही?
मी लावून देतो ना.
मी बोरजवाडा.
हो का? काय नाव आहे तुमचं?
मी लावून देतो ना रे.
मी प्रतिभा विलास भुजाडे.
हो, काय बघायला आल्या?
मी बैलबंडी बिना बैलाच्या.
चालल्या का मग बिना बैलाच्या बंड्या?
हो, चालल्या ना.
बघितल्या?
हो, बघितल्या.
हा हा. काही वाटलं का असं?
मी आता 7 वर्षापासून येत आहे पाहायला.
7 वर्षापासून का?
हो हो, जेव्हाचं माझ्या मुलीचं लग्न झालं तेव्हापासून पाहते
पाहता.
अरे थांब ना तू.
पाहते.
हा बाबा, काय बघायला आले तुम्ही?
आम्ही बंड्या बिना बंडीचा बैल, बिना बैलाचा बंडीचा कार्यक्रम पाहण्याकरता आलो.
बिना बैला पाहण्याकरता चालल्या का बैलबंड्या?
हो हो, चालल्या.
हो का? किती बैलबंड्या होत्या?
5 होत्या.
5 होत्या का?
हो.
बैल होते का त्याला?
नाही नाही, लोक
आता कोणी तर म्हणते माणसं खिचतात बा म्हणून.
असं वाटते, पण तसं काही वाटत नाही.
हा का? हा, मजा आली नाही का?
<laughs> हो.
हा.
बकऱ्याचे बी सांगितलं.